अध्यक्ष केलं. खरं तर लग्न झाल्यानंतर मुलगी सासरी जाती, तरी देखील एक प्रेमापोटी बापानी एक आधार दिला आणि त्यांना इथं ते बेळगावला जरी दिलेलं असलं तरी इथं त्यांना थांबवलं. आता बाबाच्याच विरोधात उभे राहायला निघालं. आता काय म्हणायचं? तुम्हाला पटतं काय? योग्य आहे का? ज्या बापानी जन्म दिला त्या बापाच्याच विरोधात असं कसं चालेल? प्रत्येकाचे दिवस असतात ना. बाबाला एवढ्या वेळेस तुम्ही संधी द्या. अजून जी काही आत्ता मी सांगितलं तसं लॉईड्स कंपनी आता 4000 लोक लागलीत, अजून 16,000 लोक तिथं लावायची. आपल्या सुरजागडला तिथं आत्ता काम सुरू झालंय, लवकरच ते काम पूर्ण होईल. तिथं 10,000 लोक लावायची. ह्याच्यात.